नमस्कार, सीमा मराठी किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला वरीच्या तांदळाची खिचडी आणि काकडीचे रायते करून दाखवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघा. वरीच्या तांदळाची खिचडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघा. ही एक वाटी वरीचे तांदूळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे आणि हा एक कच्चा बटाटा सोलून घेतलेला आहे आणि दोन तीन हिरव्या मिरच्या, थोडंसं जिरं आणि हा कढीपत्ता. काकडीचे रायते बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघा. ही मी एक काकडी घेतलेली आहे आणि थोडंसं दही आणि हे चवीपुरता मीठ, ते मी भातात पण टाकणार आहे आणि या रायत्यात पण टाकणार आहेत आणि दोन तीन हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत आणि हे तडका देण्यासाठी थोडंसं जिरं आणि एक हिरवी मिरची. सर्वप्रथम मी हे तांदूळ धुवून घेणार आहे. हे तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे याच्यातले सर्व माती बिती निघून जाते. चला तर मग आपण खिचडी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी या कढईत दोन चमचे तेल टाकते. आपलं तेल गरम झालेलं आहे. यात मी आता थोडेसे जिरे टाकते. आपले जिरे फुललेले आहे. आता यात मी कापून ठेवलेल्या मिरच्या टाकते आणि थोडंसं हलवून घेते. थोडासा कढीपत्ता आणि हे बटाटे. हा बटाटा थोडा वेळ तेलामध्ये परतून घ्यायचा. आपला बटाटा परतून झालेला आहे. आता यात मी हे शेंगदाणे घालते आणि परत एकदा परतून घेते. या सर्व वस्तू व्यवस्थित नीट परतून घ्यायच्या. आपला शेंगदाणा आणि बटाटा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यात मी वरीचे तांदूळ घालत आहे. आता या सर्व वस्तू अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. या सर्व वस्तू मी व्यवस्थित परतून घेतलेल्या आहेत. आता यात मी पाणी घालणार आहे. यात मी गरम पाणी घातलेलं आहे, म्हणजे मी एक वाटी वरीचे तांदूळ घेतलेले, त्यासाठी मी अडीच वाट्या गरम पाणी करून घेतलं आणि ते घातलं. सर्वात शेवटी मी यात चवीपुरतं मीठ घालते आणि परत एकदा व्यवस्थित हलवून घेते. आता मी गॅस स्लो केलेला आहे आणि चार ते पाच मिनिट याच्यावर झाकण ठेवत आहे. आपला भात शिजत आहे तोपर्यंत आपण काकडीचं रायतं तयार करून घेऊ. त्यासाठी मी ही सर्वप्रथम काकडी सोलून घेत आहे. आपली काकडी सोलून झालेली आहे. आता याला मी किसून घेते. ही काकडी किसून झालेली आहे. यातलं पाणी मी थोडंसं काढून घेते. हे बघा असं. या मी दोन काकड्या किसून घेतलेल्या आहेत. आता यात मी एक बारीक चिरलेली मिरची टाकते आणि हे दही टाकते.
हे बघा, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण रायत्याला तडका देऊन घेऊ. या तडका पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकत आहे. तेल अगदी थोडंसं टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आपलं तेल कडकडीत तापलं आहे. आता यात थोडंसं जिरं घालायचं आणि एक मिरची आणि हा तडका रायत्यावर टाकून घ्यायचा. आणि सर्वात शेवटी चवीपुरता मीठ घालायचं. मीठ सर्वात शेवटी घालायचं, नाही तर आधी टाकलं की रायत्याला पाणी सुटू शकतं, म्हणून मीठ हे शेवटीच घालायचं. आणि सर्व अगदी व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. हे बघा, आपलं रायतं तयार झालेलं आहे. आता आपण खिचडी शिजली का ते बघू. हे बघा, तुम्ही बघू शकता आपली खिचडी अगदी मोकळी मोकळी मऊ तयार झालेली आहे. हे पहा, आपली उपवासाची खिचडी आणि खमंग काकडीचं रायतं तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा या नवरात्रीत अगदी नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.